मित्रांनो नमस्कार. पंढरपुरी म्हस तुम्हाला तर माहीतच असेल, पण त्या पंढरपुरी म्हशीचे फायदे काय असतात, त्यामध्ये तिचं दूध किती निघतं, हे सगळं आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्यासोबत विजयदादा आहेत, त्यांच्यासोबत त्यांच्या गोट्यामध्ये जी पंढरपुरी म्हस आहे तिच्याबद्दल आपण माहिती विचारूया की पंढरपुरी म्हस त्यांनी ज्या जेव्हापासून घेतली आहे तर तेव्हापासून त्यांच्या दूध उत्पादनात काय काय बदल झाले. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर मला सांगा, पंढरपुरी म्हस तुम्ही कधी घेतली आणि काय बघून घेतलेलं?
पंढरपुरी म्हैस आपण घेतलेला एक दोन ते अडीच वर्ष झाली, अडीच तीन वर्ष झाली.
हं, हं,
काय बघून म्हणजे पंढरपुरी म्हैस एक गोट्यात असावी हा हेतू होता म्हणून घेतली ना.
हं, हं,
आपल्याला आवड पण होती पंढरपूर म्हैशीची म्हणून घेतली पंढरपुरी म्हैस.
हं. पंढरपुरी म्हस घेताना काय काय बघून घेतलं पाहिजे?
पंढरपुरी म्हैशीचे शिंग लांब असतात, तोंड निमुळतं असते, बॉडी स्ट्रक्चर एकदम कडक असते,
हं, हं, हं.
पाय सरळ, एवढं बघून घेतलं तरी चालते. आडरचना व्यवस्थित असली की चालते, घेतली तरी काय अडचण नाही येत.
तर मला सांगा, तिचं जे दूध असतं ते बाकीच्या म्हशींमध्ये म्हशींचं दूध आणि तिचं दूध त्यामध्ये काय फरक आहे?
पंढरपुरी म्हैस आपण घेतली खास घरी दूध खाण्यासाठी, कारण दूध तिचं खाण्याला एक खायसाठी एक नंबर असते, गोड लागते थोडंसं दूध.
हं, हं,
फॅट आणि एस एन एफ बाकीच्या जनावरांसारखा जास्त काही फरक नसतोय, पण दूध गोडसर लागतंय आणि आपल्याला त्याची आवडच होती म्हैशीची म्हणून आपण म्हैस घेतली.
हं, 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 हं,
म्हैस एकदम जातीला कडक असते, आजारी पडत नाही, हे गुण आहेत म्हैशीचे.
हं, हं,
जरा मारकी असते, म्हणजे मारतेच जनावर ही, पण एकदा मालकाची सवय लागली की मालकाची जनावरं ही एकदम आळकं म्हणतात ना त्या पद्धतीची असतात, म्हणजे मालकाचा लळा लागतो जनावरांना ह्या लवकर, असा विषय असतो.
हं, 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 हं.
आणि दूध एकदम खायला म्हणजे आपण म्हणतो ना देशी गाईचं दूध, त्या पद्धतीचं दूध असतं या म्हशीचं.
हां. हं.
ह्यासाठी आपण म्हस खरं ठेवली आहे गोट्यात ती.
तिचं खाद्य काय असतं दररोजचं?
रोजचं खाद्य आपण हे बाकी जनावरांना देतो तेच खाद्य आपण त्या म्हशीला पण देतो, असं काही वेगळं काय नाही.
हं, हं.
पण तिचा फिल्टर वेगळा असतोय एवढं शंभर टक्के नक्की.
बरं. हं. असं कधी होतं का की तिला चारा वेगळा लागतो, अशी ही अ, हा चारा ती खात नाही, असं कधी होतं का?
नाही नाही, असं कधीच होत नाही. उलट ह्या जनावरांपेक्षा निकृष्ट चाऱ्यावर सुद्धा ही जात आपण सांभाळू शकतो आणि ती जात कधीही आजारी पडत नाही.
हं,
म्हणजे ह्या तीन वर्षात तिला कधी गोळी किंवा औषध कुठलं हे पाजायची कधीही गरज पडली नाही आपल्याला.
हं, हं, हं,
आपण आपल्या मित्राकडूनच घेतली म्हैस,
हं.
असा विषय आहे.
आपण जर पंढरपुरी म्हस घेतली तर किती दूध देणारी घ्यावी आणि किती दूध देते ती?
पंढरपुरी म्हैशी साधारणतः दहा ते बारा लिटर दूध देतात. दूध मुर्रा म्हशीपेक्षा कमी असते, पण दुधाला क्वालिटी छान असते, घरी खायला दूध एकदम छान असते ते.
बरं. हं, हं. म्हणजे तुम्ही तुम्हाला पूर्ण अनुभव आलेला आहे.
हां, ह्या म्हशीचा आपल्याला पूर्ण अनुभव आलेला आहे पंढरपुरी म्हशीचा. एक तरी गोट्यात जरी दहा मुर्रा म्हशी पाळल्या तरी एक तरी पंढरपुरी म्हैस असावी असं आपलं स्वप्न होतं पहिल्यापासून, आणि म्हणून आपण म्हैस ती ठेवली आहे.
हं, हं, हं.
म्हणजे तुम्हाला पूर्ण अनुभव आला त्याचा.
हां, पूर्ण अनुभव आला आहे म्हशीचा.
चालेल मित्रांनो, आपण बघितलं की तिचं पूर्ण अनुभव दादांनी घेतलेला आहे. पंढरपुरी म्हैस कशी असते, तिचे फायदे काय आहेत, दूध उत्पादनात कसं त्याला तिचा फरक पडतो, तिचं दूध किती निघतं, दूध उत्पादनात किती फरक पडतो ते विचारायचं राहिलं. दूध उत्पादनात तिचा तिच्यामुळे किती फरक पडतो?
दूध उत्पादनात जास्त काय रोल नसतो. मुरा म्हशीपेक्षा या जातीला दूध कमी असतंय, पण घरी खाण्यासाठी, लहान मुलांना खाण्यासाठी हे दूध अतिशय उत्तम असतंय पंढरपुरी म्हशीचं.
हं. हं. तिचं फॅट आणि S N F.
Fat S N fat थोडी कमी लागेल, पण एस एन एफ भरपूर असतंय. ते मी म्हणलं ना की स्निग्धता जास्त असल्यामुळं दूध थोडंसं गोड लागतंय, त्यामुळे एस एन एफ म्हशीला लागतो जास्त.
एखाद्याला जर घ्यायची असेल पंढरपुरी म्हस तर त्याने गोठ्यामध्ये त्यांच्या पंढरपुरी म्हस कितीपासून किती घ्याव्या, एक असावी का किती असावी?
असं काय नाही, पंढरपुरी म्हशीसुद्धा दुधाचं व्यवस्थापन होऊ शकतं, नाही असं नाही, कारण मेंटेनन्स म्हशीला झिरो आहे.
हां, बरं.
काय आपल्या भागात म्हैस मिळणं जरा कठीण होतं आहे.
हं.
हे आपल्या मित्राने त्यांच्या पाहुण्यांच्याकडून पंढरपूरवरून म्हैस मागवली होती.
हं.
ती म्हैस आपण त्यांच्या काही घरगुती अडचणींमुळे त्यांनी द्यायला काढल्यामुळे आपण आवड असल्यामुळे ती म्हैस घेतली.
हं.
नाहीतर आपल्या भागात सहसा म्हैस मिळत नाही पंढरपुरीची, असा विषय असतो.
हं. तर मित्रांनो, आपण बघितलं की पंढरपुरी म्हशीचे संपूर्ण फायदे आपण आज बघितले. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.